आपल्याच राज्यात आपल्याला भीक मागावी लागते, असं का म्हणाला सुबोध भावे? अभिनेता सुबोध भावेचा आज 20 डिसेंबरला #तदेवलग्नम चित्रपट प्रदर्शित झाला आहे. आनंद गोखले दिग्दर्शित #तदेवलग्नम चित्रपटात सुबोध भावे अथर्श्रीच्या भूमिकेत झळकला आहे. या चित्रपटात सुबोधसह अभिनेत्री तेजश्री प्रधान प्रमुख भूमिकेत आहे. चित्रपटगृहाबरोबर नाट्यगृहातही दाखवला जाणार आहे. त्यामुळे सध्या सुबोध भावेची चर्चा चालू आहे. काही दिवसांपूर्वी एका मुलाखतीत सुबोधला विचारण्यात आलं की मराठी चित्रपट आणखीन पुढे जाण्यासाठी अजून कोणते उपक्रम केले पाहिजेत, तेव्हा सुबोध भावे म्हणाला, मला सध्या असं वाटतं की आधी चित्रपटगृह मिळवून द्या, तेवढं सुद्धा आम्हाला आमच्या निर्मात्यांना खूप आहे. आम्हाला आमची हक्काची जागा मिळवून द्या. आपल्या विषयातल्या चित्रपटांना, आपल्याच भाषेतल्या चित्रपटांना आपल्याच राज्यात दरवेळेस भीक मागावी लागते. हा मोठा संशोधनाचा विषय आहे. पुढे सुबोध भावे म्हणाला की मल्टिप्लेक्समध्ये 5-6 स्क्रीन असतात, त्यातल्या 2 स्क्रीन्स तुम्हाला कायमस्वरूपी मराठी चित्रपटांसाठी का ठेवता येत नाही? आणि एखाद्या मोठ्या हिंदी चित्रपटाचा निर्माता थिएटरला धमकी कशी देऊ शकतो कुठल्याही चित्रपटांना स्क्रीन द्यायची नाही म्हणून? आणि हे तुमच्या राज्यात तुम्ही चालून कसं घेऊ शकता? ह्याचं कारण ना सरकारला काही पडलंय, ना कलाकारांना काही पडलंय, ना प्रेक्षकांना काही पडलंय, कोणाला कशाचं काही पडलंय नाही. चित्रपट चालो मरो, तो निर्माता मरो, काहीही घडतो त्याचं. मराठी भाषेचंही काहीही घडो, आपल्याला आपल्या चित्रपटाचं सोडून द्या, आपल्याला आपल्या भाषेचंही काही पडलेलं नाही. ती भाषा आपण बोलो न बोलो. सुबोधला मराठी मूवीजला अजूनही तो मान मिळत नाही ह्याची खंत आहे. तुम्हाला काय म्हणायचं आहे या बाबतीत आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathीला सबस्क्राईब नक्की करा.